नांदेडमध्ये भगवान परशुराम जयंती मोठ्या उत्साहात साजरी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ब्राह्मण समाजाचे आराध्य दैवत भगवान परशुराम यांची जयंती नांदेड शहरातील भगवान परशुराम चौक काबरानगर येथे अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाचे प्रदेशाध्यक्ष निखिल लातूरकर यांच्या वतीने विविध धार्मिक व सामाजिक उपक्रमातून भगवान परशुराम यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली यावेळी नामाफलकाचे पूजन करण्यात आले या कार्यक्रमासाठी खासदार अशोकराव चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती होती तसेच अमरनाथ राजूरकर बापू देशमुख प्रवीण साले आशिष नेरलकर यांच्या सहा आदींची व्यासपीठावर उपस्थिती होती निखिल लातूरकर यांच्या वतीने उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला यावेळी अशोकराव चव्हाण यांनी मनुगत व्यक्त करत उपस्थितांना भगवान परशुराम यांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा दिल्या व भगवान परशुराम यांच्या स्मारकासाठी कटिबंध आहोत असे सर्वांना आश्वासित केले आज भगवान परशुराम जन्मोत्सव हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करण्यात आला प्रतिवर्षाप्रमाणे हा भगवान परशुराम चौक आम्ही आज इथे सर्व ब्रह्मोद्य ब्रह्मबंध सर्व पुरोहित सर्व महिला आघाडी हे सर्वजण एकत्रित जमून इथं आम्ही भजन आणि भक्तिगीते म्हणून एक मोठ्या प्रमाणावर जे चांगले लोक आहेत त्यांचा सत्कार केला आणि आज महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री व खासदार माजी खासदार अशोकराजे चव्हाणसाहेब यांनी येऊन शुभेच्छा दिल्या व फलकपूजन केलेलं आहे आणि मुख्य म्हणजे आमची जी मागणी होती की परशुरामाचा इथं पुतळा बसून त्यावा त्या मागणीचा त्यांनी पुनरुच्चार करून शंभर टक्के त्या मागणीला त्यांनी समर्थन दिलेलं आहे आणि लवकरात लवकर कुठल्याही सकारात्मक मागणीच्या पाठीशी मी आहे असं सांगून त्यांनी आम्हाला शुभेच्छा दिलेल्या आहेत त्यामुळे लवकरच आता परशुरामाचा पुतळा इथे या जागी होईल याची आम्हाला शाश्वती आहे आमदार अमर राजूरकर साहेबसुद्धा आलेले होते त्यांनीसुद्धा या कामाची सुरुवात केलेली आहे आणि इथल्या ज्या नगरसेविका होत्या अपर्णाताई निरळकर आणि महेश कनकदंडे मिलिंदजी देशमुख अजून सर्व या एक भागाच्या आजी माजी नगरसेवकांनी हो आम्हाला भरपूर साथ दिलेली आहे सर्व पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांनीसुद्धा आम्हाला साथ दिलेली आहे आणि आज आमची एक लढाई खऱ्या अर्थानं पूर्णतः आली असा आम्हाला विश्वास वाटतो सर्व पत्रकार बंधू मी मनापासून आ...